प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. सध्या आमचा देश हा नेतृत्वहीन झालेला आहे. आमच्या देशाला एकमुखी सर्वसमावेशक असं नेतृत्व उरलेलं नाही. भारतीय जनता पक्षाचे नेते अटल बिहारी वाजपेयी यांच्यानंतर आणि काँग्रेस पक्षाचे नेते डॉक्टर मनमोहन सिंग यांच्यानंतर ती उणीव आम्हाला प्रकर्षाने जाणवते. अटल बिहारी आणि मनमोहन सिंग हे त्यांच्या काळातील देशाचे सर्वसमावेशक नेते होते. सर्व घटकांना, सर्व पक्षांना सोबत घेऊन जाणारे ते पक्षविरहित नेते होते. परंतु सध्या दुर्दैवानं तसं काही दिसत नाही. नरेंद्र मोदी हे देशाचे प्रधानमंत्री जरी असले तरी ते देशाचे नेते नाहीत. ते फक्त आणि फक्त एका पक्षाचे, आणि ते देखील एका विशिष्ट पक्षाचे नेते आहेत. ते ज्या भारतीय जनता पक्षाचे नेतृत्व करतात त्या भारतीय जनता पक्षाचे ते नेते आहेत. ते आमच्या देशाचे सर्वसमावेशक नेते नाहीत. तोच प्रकार राहुल गांधी यांच्या संदर्भात म्हणता येईल. राहुलजी हे ह्या देशाचे विरोधी पक्ष नेते आहेत, परंतु ते ह्या देशाचे सर्वसमावेशक नेते नाहीत. एकीकडे नरेंद्र मोदी हे सनातन हिंदुत्ववाद्यांचे नेते आहेत. ते एका पक्षाचे नेते तर आहेच आहे, परंतु त्या पक्षामधील असणाऱ्या सनातन हिंदुत्ववाद्यांचे ते एक नेते आहे. म्हणजे ते बहुसंख्याक जे हिंदुत्व, जे उदारमतवादी हिंदू आहेत, जे सर्व धर्म समभाव मानणारे हिंदू आहेत, त्यांचे सुद्धा ते नेते नाही. तर ते फक्त आणि फक्त सनातन हिंदुत्व मानणाऱ्या गटाचे, वर्गाचे नेतृत्व करतात. त्यामुळे हा देश आमचा सध्या नेतृत्वहीन झालेला आहे. त्याला सर्वसमावेशक असं नेतृत्व नाही. ही खंत जाहीरपणे ॲडव्होकेट प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकरांनी बोलून दाखवली. बाळासाहेब आंबेडकरांनी पत्रकारांच्या विविध प्रश्नांना सामोरे जात हे आपलं निरीक्षण नोंदवलं. बांधवांनो, आदरणीय प्रकाशजी आंबेडकर ज्या वेळेला एखादं वाक्य बोलतात, एखादं विधान करतात, त्याच्या मागं निश्चितच कारण दडलेले राहतात आणि पुढील भविष्य काळाचा घेतलेला तो वेध असतो. आणि त्यामुळे त्यांचे म्हणणे हे नेहमी काळाच्या म्हणजे कसोटीवर उतरलेलं आहे, सत्य उतरलेलं आहे. तेव्हा आता जे बाळासाहेबांनी विधान केलंय की हा देश नेतृत्वहीन आहे, सर्वसमावेशक नेते नाही कोणी आहे या सध्या देशामध्ये. राहुल गांधी एका विशिष्ट पक्षाचे नेतृत्व करतात, तर नरेंद्र मोदी त्याही पेक्षा कमी म्हणजे संकुचित नेतृत्व करत आहे. ते फक्त आणि फक्त सनातन हिंदुत्ववाद्यांचे नेतृत्व करत आहे. हे जे बाळासाहेब म्हणतायत त्याच्यामध्ये निश्चितच सत्यांश आणि तथ्यांश असणार, तेव्हाच बाळासाहेब असं काही म्हणतायत. मित्रांनो, जरांगे पाटलांच्या संदर्भात बोलताना देखील प्रकाशजी आंबेडकर नेहमीप्रमाणे आपली रोखठोक भूमिका घेतात. काखे म्हणजे ओठात एक पोटात एक हा प्रकार प्रकाशजी आंबेडकरांकडे कधीही नसतो. प्रकाशजी आंबेडकर म्हणतात की जरांगे पाटलांचं जे सध्याचं जे आंदोलन आहे ते भरकटलेलं आंदोलन आहे. जरांगे पाटील नेमकं गरीब मराठ्यांसाठी म्हणजे रयतेतील मराठ्यांसाठी लढतायत की निजामी मराठ्यांची सत्ता पुन्हा पुन्हा या महाराष्ट्रामध्ये प्रस्थापित करण्यासाठी लढतायत, बळकट करण्यासाठी लढतायत? नेमकं जरांगे पाटील कोणासाठी लढतायत? जर जरांगे पाटील गोरगरीब मराठ्यांसाठी लढत असते तर त्यांनी विधानसभा निवडणुकीमध्ये निर्णायक भूमिका घेतली असती. परंतु दुर्दैवानं जरांगे पाटलांनी विधानसभा निवडणुकीमध्ये कोणत्याही प्रकारचे निर्णायक भूमिका न घेता उलट पक्षी मराठ्यांतील जे प्रस्थापित आहेत, जो उच्चभ्रू वर्ग आहे, जो धनवान आहे, ज्याच्याकडे संपत्ती आणि सत्ता एकवटलेली आहे, अशा वर्गाला पुन्हा निवडून आणण्यासाठी जरांगे पाटलांनी आपल्या ह्या आंदोलनाचा वापर केला. गोरगरीब मराठ्यांना जरांगे पाटलांनी एक प्रकारे मूर्खात काढलं, मूर्ख बनवलं, असं जाहीरपणे प्रकाशजी आंबेडकर म्हणतात. ते देखील आपल्याला त्यातलं सत्य नाकारता येणार नाही. जरांगे पाटलांनी मराठ्यांना म्हणजे गरीब मराठ्यांना जो लढण्याचा हुंकार भरून दिला तो त्यांनी सतत ठेवला पाहिजे, अशी भूमिका बाळासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी व्यक्त केली. जय भीम, जय संविधान, जय भारत.
प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.